हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, Sk mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपले सर्व खवय्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये दिवाळी स्पेशल असा मुरमुऱ्याचा अगदी छान कुरकुरीत, टेस्टी, चविष्ट असा चिवडा बनवत आहोत आणि इथे किती कुरकुरीत झाला आहे हे आवाजावरूनही तुम्ही ओळखू शकता. तर किती छान कुरकुरीत असा आज आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवलेला आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे फ्रेंड. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढई छान गरम झाली की अगदी 3 ते 4 चमचेच तेल आपल्याला इथं घ्यायचं आहे, कारण आपण खूपच कमी तेलामध्ये आज अगदी छान कुरकुरीत चिवडा करत आहोत. तर इथे आपण तेल छान गरम झालं की मक्का पोहे आपण इथं अर्धा कप घेतलेले आहे, ते थोडेसे घालून बघूया. तेल छान गरम झालेलं आहे. तर आता या तेलामध्ये आपण थोडे थोडे मक्का पोहे घालून अगदी व्यवस्थित तळून घेऊयात. तर इथे आपण टोटल अर्धा कप मक्का पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही थोडेसे जास्त घेतले तरी देखील चालेल, कारण घरामध्ये लहान मुलं असतात, त्यांना हे मक्का पोहे ना खूप जास्त आवडतात. ते पोह्या चिवड्यामधून ना असे निवडून निवडून मक्का पोहे खात असतात. तर नक्कीच आवर्जून तुम्ही हे मक्का पोहे आपल्या चिवड्यामध्ये नक्कीच घाला फ्रेंड्स. तर आता हे सर्व अर्धा कप मक्का पोहे आपले तळून झालेले आहेत. आता काय करूयात, आपण तेल अगोदर मक्का पोहे तळायचं होतं ना, म्हणून इथे 3 ते 4 चमचे आपण तेल घेतलं होतं. तर आज आपण अगदी कमी तेलामध्ये चिवडा करत आहोत, त्यामुळे ना त्यातून मी थोडंसं तेल साईडला काढून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम होतं, त्यामध्ये 1 चमचा आपण मोहरी घातली आणि 1 चमचा आपण जिरे देखील घालूयात. आता त्यामध्येच आपण बारीक कापलेल्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालूयात. तुम्ही तुमच्या तिखट खाण्याच्या आवडीनुसार मिरच्या कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी इथे कुटून घातल्या आहेत. आता यांना अगदी छान अगदी मस्त मीडियम गॅसवर आपल्याला छान तळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जे ओलावा असतो ना तो आपल्याला पूर्णपणे काढायचा आहे. तर आपण सर्व साहित्य एकाच कढईमध्ये आज भाजणार आहोत, म्हणजे आपल्याला कुठलेही भांडेही जास्त भरवायचीही गरज नाही. तर इथे कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे, थोडीशी जास्तच घ्या, म्हणजे चिवड्याला ना टेस्ट देखील छान येते. आणि हा कढीपत्ता मी धुवून छान कोरडा करून सुकवून घेतलेला आहे. याला देखील आपण अगदी छान कोरडं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चिवड्यामध्ये जर ओलावा असला ना याचा तर चिवडा खराब देखील होऊ शकतो. त्याचबरोबर इथं अर्धा कप आपण शेंगदाणे देखील घेतलेले आहे. आता या शेंगदाण्यांनाही आपण अगदी छान मंद गॅसवर छान खरपूस असं भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले शेंगदाणे अगदी छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. आता तेलाचं आपण साईडला थोडीशी जागा करूया मध्यभागी आणि त्यामध्ये अर्धा कप डाळ्या देखील घालूयात. कुणी याला डाळवं देखील म्हणतात. तर ह्या देखील भाजलेल्या असतात, त्यांना अगदी 1 ते 2 मिनिटापर्यंतच आपण भाजून घेऊयात. फार जास्त वेळ देखील यांना भाजू नका. तर अगदी व्यवस्थित डाळ्या देखील आपल्या भाजल्या गेलेल्या आहे. आता अगदी थोडेसे पाववाटी आपण इथं खोबऱ्याचे बारीक काप करून घालूयात. तर अगदी छान आहे आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर मध्यभागी तेल आहे ना, त्यामुळे थोडंसं आपण तेलामध्ये याला मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे हे छान भाजले जाईल. तर आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित आपल्याला मंदच गॅसवर भाजून घ्यायचं आहे, कारण गॅसची फ्लेम जर वाढवली तर हे साहित्य ना खाली जळू देखील शकतं.
आता यात काही कोरडे मसाले घालूयात. तर 1 चमचा लाल तिखट घालूयात, पाव चमचा हळद पावडर घालूयात. त्याचबरोबर आपण इथं अगदी थोडंसं चाट मसाला घातलेला आहे पाव चमचा आणि आपण 1 चमचा इथं जिरे पावडर घालत आहोत आणि चवीनुसार यात मीठ देखील घालून घेऊ आणि हे अगदी छान आपण मिक्स करून घेऊयात. कारण ना आपण आज अगदी छान मस्त टेस्टी असा चिवडा करत आहोत, त्यामुळे आपण सर्व साहित्य कढईमध्ये एकत्रच भाजलेलं आहे. यामुळे काय होतं, चिवडा करायला अगदी सोपं पडतं आणि चिवडाही खूप छान टेस्टी असा तयार होतो. तर हे सर्व साहित्य अगदी मंदच गॅसवर आपल्याला भाजायचं आहे. ही महत्त्वाची टिप्स नक्की लक्षात ठेवा फ्रेंड्स. तर आता सर्व साहित्य व्यवस्थित 1 मिनिटभर मसाले आपण भाजून घेतले, फार जास्त वेळ देखील भाजू नका. आता इथे 250 ग्रॅम आपण मुरमुरे घेतलेले आहेत. हे मुरमुऱ्यांनाही आपण अगदी 2 ते 3 मिनिटे छान मंद गॅसवर भाजून घेऊयात, म्हणजे चिवडा आपला अगदी छान कुरकुरीत खमंग असा तयार होतो. तर कढईमध्ये अगदी व्यवस्थित आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मुरमुऱ्यांना ना छान मसाला देखील लागला जातो आणि चिवडाही मग त्यामुळे फार जास्त टेस्टी लागतो. तर अगदी हे साहित्य आपण सर्व एकजीव करून घेऊयात आणि मुरमुरेही यामुळे ना छान खरपूस असे भाजले जातात आणि खूप छान क्रिस्पी अगदी छान कुरकुरीत चिवडा आपल्याला इथे तयार मिळतो. तर आता 2 ते 3 मिनिटे होत आलेली आहे. चिवडाही आपला अगदी छान सुटसुटीत असा झालेला आहे, बघू शकता. आता आपण राहिलेलं साहित्य यामध्ये घालून घेऊया. तर आपण मक्का पोहे जे छान तळून ठेवलेले आहेत ना, आता ते देखील आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर चिवडा अगदी छान खमंग असा भाजून तयार आहे. आता आपले मक्का पोहे आपण यात मिक्स करून घेऊयात. तर अगदी छान हे देखील आपण व्यवस्थित परतून घेऊयात. अगदी व्यवस्थित 2 झाऱ्या इथे घ्यायच्या आणि अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे मिक्स केलं की अगदी व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव होतं आणि आपला चिवडा ना खूप छान कुरकुरीत टेस्टी तयार झालेला आहे फ्रेंड्स. एक वेळेस तुम्ही देखील या दिवाळीला नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा फ्रेंड्स. तर सोबतच आता आपण 2 चमचे इथं पिठी साखर घालूयात. तर यामुळे आपल्या चिवड्याची टेस्ट अगदी अप्रतिम येते फ्रेंड्स. तर इथे बघू शकता आता चिवड्या ना आपण गॅस बंद केलेला आहे आणि अगदी व्यवस्थित हे छान मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे, फक्त आपण पिठी साखर घातलेली आहे ती आता छान मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपण अगदी छान कुरकुरीत चिवडा इथं तयार करून घेतलेला आहे फ्रेंड्स. अशा साध्या सोप्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत राहते. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स. तर अगदी छान चटपटी टेस्टी चिवडा आपला इथे तयार आहे. बघू शकता फार जास्त भांडे देखील आपण भरवलेले नाही, एकाच कढईमध्ये आपण अगदी छान टेस्टी चिवडा केलेला आहे आणि अगदी 10 मिनिटाच्या आतच हा चिवडा तयार होतो फ्रेंड्स. बघू शकता किती छान टेस्टी आहे आणि आपल्या लहान मुलांना तर आपण हा कधीही टी टाईम स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता आणि चिवडा हा कधीही बनवून तुम्ही खाऊ शकता. बघू शकता किती छान कुरकुरीत झालेला आहे, अगदी महिना ते 2 महिने हा असाच कुरकुरीत देखील राहतो. फक्त हवाबंद डब्यामध्ये याला छान पॅक करून ठेवा आणि जेव्हा खायचं असेल तेव्हा अगदी छान कुरकुरीत चिवडा तुम्ही खाऊ शकता. तर या दिवाळीला नक्की ट्राय करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. Bye bye friends.